19 ऑगस्ट रोजी लोकनेते कर्मयोद्धा माजी आमदार स्वर्गीय प्रकाश डहाके यांच्या प्रथम जयंतीनिमित्त विविध लोकोपयोगी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सविस्तर वृत्त असे की स्वर्गीय प्रकाश डहाके यांची प्रथम जयंती 19 ऑगस्ट रोजी साजरी करण्यात आली. स्वयंरोजगारासाठी स्वर्गीय प्रकाश डहाके हे एकमेव लोकाभिमुख नेते होते, हे त्यांच्या अफाट लोकप्रियतेतून दिसून येते. त्यांच्या प्रथम जयंतीनिमित्त त्यांच्या राहत्या घरी त्यांच्या चाहत्यांनी अलोट गर्दी केली होती. स्वर्गीय प्रकाश डहाके आपल्या घरासमोरील झोपडीमध्ये ज्या पाळण्यावर बसून लोकांशी चर्चा करत व जनतेचे प्रश्न सोडवत त्या झोपडीला व पाळण्याला पुष्पहाराने सजविण्यात आले होते. जयंतीच्या औचित्यावर विविध लोकोपयोगी उपक्रम राबविण्यात आले. रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर व आरोग्य तपासणी मोफत औषधीसह या शिबिराचा शेकडो लोकांनी लाभ घेतला. तसेच 61 लोकांनी रक्तदान करून आपला सहभाग नोंदविला. तसेच स्वर्गीय प्रकाश डहाके यांच्या जयंतीनिमित्त कृषी उत्पन्न बाजार समिती मंगरुळपीर रोड यार्ड क्रमांक 2च्या प्रवेशद्वाराला स्वर्गीय प्रकाश उत्तमरावजी डहाके हे नाव देण्यात आले. तसेच स्वर्गीय प्रकाश डहाके यांनी उद्यास आणलेल्या 250 एकर जमिनीवरील वनपर्यटन केंद्राला स्वर्गीय प्रकाश डहाके निसर्ग पर्यटन केंद्र हे नाव देण्यात आले आहे. याच पर्यटन केंद्रामध्ये स्वर्गीय प्रकाश डहाके यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वड, पिंपळ, आंबा असे अनेक उपयोगी वृक्षांचे रोपण करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रामुख्याने स्वर्गीय प्रकाश डहाके यांच्या पत्नी श्रीमती सई प्रकाशराव डहाके, दत्तराज डहाके, प्रशांत डहाके, रणजित डहाके, स्वर्गीय प्रकाश डहाके यांच्या भगिनी तेजस्विनी ठाकरे, ज्योती काडे, राजलक्ष्मी डहाके, चित्रगंधा डहाके, ऐश्वर्या डहाके, देवव्रत डहाके, कौस्तुभ डहाके, कविता पाठक, वाशिम जिल्हा पोलीस उपअधीक्षक विजयकुमार चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल ठाकरे, तहसीलदार धीरज मांजरे, पोलीस निरीक्षक गजानन धंदर, तसेच वनपरिक्षेत्र अधिकारी अमित शिंदे, वनविभागाचे कविटकर, सरनाईक, वैशाली कोहर अशा असंख्य स्वर्गीय प्रकाश डहाके यांच्या कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता. अक्षय लोटे, Vidarbha News, KARNJA LAD.